Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
शालेय जीवनात नाविन्य प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मराठी सेवा संघ व विद्यार्थ्यांचा संभाजी ब्रिगेड धुळे महानगरतर्फे गुणवंत गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोरील गरुड वाचनालय येथे या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड ही संघटना सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असून तितकीच कार्य राजकीय क्षेत्रात केलं जात आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून गेल्या पा- चार वर्षापासून या कार्याच्या माध्यमातून विविध जाती धर्मातील विद्यार्थ्यांना नवीन संधी दिली जात आहे. यावर्षी विविध जाती धर्मातील विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक केले असून अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन यावेळेस करण्यात आले होते. त्यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब, सहाय्यक समादेशक सदाशिव पाटील, माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे, हेमंत अडग, मनोहर पाटील, श्याम निरगुडे, विकास मराठे, राजेश पवार, अमर अमर फरताडे आदी सर्व पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आणि तो असला देखील पाहिजे. या निमित्ताने विद्यार्थी बांधव मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांच्यासाठी दोन शब्द. सद्यस्थिती मराठा समाजाची पाहिली तर प्रगती होण्यापेक्षा थोडी अधोगतीच होत आहे असे या ठिकाणी आपण देखील जाणवत असेल. तर समाजाला प्रगतीकडे कसं नेता येईल यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक घटकाने विचार करणं आवश्यक आहे. मग भले व्यवसायामध्ये असेल, स्पर्धा परीक्षांमध्ये असेल किंवा इतर कुठेही असेल, कुठेतरी आपण समाजाची चुणूक दाखवलीच पाहिजे असं मला या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करावं असं वाटतं. स्पर्धा परीक्षा म्हटल्या की त्यासाठी मला आग्रहाने नमूद करावं असं वाटतं की फर्स्ट इयर पासून अगदी बारावी झाल्यानंतर लगेचच आपण त्या दृष्टिकोनातून मार्ग मार्गक्रमण केलं पाहिजे. मग त्यासाठी भले आपलं ग्रॅज्युएशन ज्या ठिकाणी आपण करत आहोत, ज्या माध्यमात करत आहोत, ते माध्यम तर विसरता येणार नाहीच, तो अभ्यास तर केलाच पाहिजे. पण सोबतच ग्रॅज्युएट होईपर्यंत आपण वृत्तपत्र वाचन, त्यातलं एडिटोरियल हे प्रामुख्याने वाचलं गेलं पाहिजे. मराठी असल्या माध्यमात असलाच पाहिजे, सोबतच इंग्रजी वृत्तपत्र देखील, खास करून इंडियन एक्सप्रेस असेल किंवा मग आपले सिव्हिल सर्व्हिस क्रोनिकल असेल, कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू असेल, जनरल नॉलेज टुडे यासारखे इंग्रजी आणि मराठी पुस्तकं पुस्तकांचं वाचन या दरम्यानच्या कालावधीत निश्चितपणे आपण केलं पाहिजे. कारण भले डिग्री झाल्यानंतर आपण तो त्याचा मोठ्या प्रमाणात अभ्यास करत असू, पण डिग्रीच्या पूर्वी त्याचे कुठेतरी बीजारोपण झालं पाहिजे असं मला वाटतं. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण एक दररोज किमान दोन तास तरी वृत्तपत्र वाचनामध्ये राजकीय बातम्या सोडून द्या, परंतु ज्याचा उपयोग पुढे आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी होईल, जनरल स्टडीसाठी होईल, अशा प्रकारचे वृत्तलेखन आणि त्याचे टिपण आपण आपल्या आपल्या वहीमध्ये निश्चितपणे करावं. त्याचा भविष्यात त्या पूर्ण घटनेचा जो क्रम असतो तो क्रम आपल्याला पुढे निश्चितपणे उपयोगी ठरतो. त्यामुळे ह्या विविध प्रकारची मासिक असतील त्या मासिकांचं अगदी संपूर्ण मासिकाचं वाचन, विशेषतः मी तरी माझ्या डिग्री प्रोग्राम म्हणजे माझं वेटरनरी ग्रॅज्युएशन आहे, पशुवैद्यक म्हटलं तरी मेडिकलच्या लगेच नंतरचं अभ्यासक्रम असा हा वेटरनरीचा अभ्यासक्रम असतो.
त्याच्यामध्ये सर्वच anatomy, physiology, biochemistry, surgery, medicine, pharmacology सर्व विषयांचा अभ्यास करावा लागतो. तो सुरू असताना देखील मात्र मी आपले मराठीचे मासिक आहे स्पर्धा परीक्षा, ते देखील मी नियमितपणे वाचत असे. त्यामध्ये मग एक कोडं असायचं आणि तीस प्रश्न असायचे. कोड्यामध्ये आणि प्रश्नामध्ये त्यावेळेस शं शंभर दोनशे रुपयाचं बक्षीस असायचं. बक्षीस मिळावं आणि आपलं नाव यावं त्या स्पर्धा परीक्षा अंकामध्ये, यासाठी मी दर महिन्याचा स्पर्धा परीक्षेचा अंक पूर्णपणे वाचून काढत असे आणि त्यामधलं कोडं आणि ते त्याचे तीस प्रश्नांची जी हे होती ते नियमितपणे मी सोडत असू आणि पहिल्या तीन क्रमांकामध्ये मात्र मी नियमित येत असे. सांगण्याचं तात्पर्य एकच की आपण डिग्री चालू असताना त्याचा जास्तीत जास्त आपण ह्या अशा अशा प्रकारचं मासिक वाचले तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा आपल्या ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स सॉल्व्ह करण्यामध्ये होतो. त्यामुळे या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करावं असं वाटतं की ग्रॅज्युएशन म्हणजे केवळ आपल्याला काहीतरी बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी करणं असं नव्हे, तर ग्रॅज्युएट होता होताना अशा प्रकारचं मासिकांचं सखोल वाचन आणि त्याचे टिपण करणे, त्याचे पॉइंट्स काढणे, जेणेकरून त्या वहीचा उपयोग आपल्याला पुढे भविष्यात ग्रॅज्युएट झाल्यानंतर होईल, अशा प्रकारे आपण त्याचं नियोजन हे केलं पाहिजे. सिलेबस.
धुळे महानगर संभाजी ब्रिगेडच्या तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही आयोजित केला होता आज. हे आमचं चौथं वर्ष आहे संभाजी ब्रिगेडचं. संभाजी ब्रिगेड सामाजिक क्षेत्रामध्ये कामं करत होते पूर्वी आणि आता राजकीय क्षेत्रातही काम करते. आणि आमचं ह्या वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार आहे तो विविध जाती आणि धर्माच्या याच्यात आम्ही केलेला आहे. तो फक्त मराठा सेवा संघ किंवा मराठा समाजापुरता मर्यादित न ठेवता आता हा सर्व व्यापक आम्ही केलेला आहे. आणि हा अठरा पगड जाती ज्या आहेत या सर्वांपर्यंत आमचा एक मेसेज आहे की संभाजी ब्रिगेड हे सर्वांसाठी काम करते. सामाजिक क्षेत्र असो, राजकीय असो, आता आमचा हा सर्व ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार आहे, आज जवळजवळ दीडशे विद्यार्थी आमच्याकडे उपस्थित आहेत आणि ह्या दीडशे विद्यार्थ्यांना आम्ही ट्रॉफी आणि सन्मानचित्र चिन्ह देऊन आता सत गौरव करीत आहोत आणि चांगल्या संख्येने विद्यार्थी इथे जमले आहेत. धन्यवाद.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from.